मी अवनी विवेक कोकाटे, प्रतिभा हायस्कूल कसबा वाळवे या विद्यालयाची विद्यार्थिनी असून मला प्राथमिक आरोग्य केंद्र कसबा वाळवे यांच्यामार्फत HPV लस देण्यात आली असून त्यामुळे भविष्यात होणाऱ्या गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगापासून माझे संरक्षण होण्यासाठी मदत घेणार आहे. तरी मी प्राथमिक आरोग्य केंद्र कसबा वाळवे यांच्या सेवेबद्दल आभारी आहे. तसेच मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान या उपक्रमाचे कौतुक करते व आभार मानते.